नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज झाले दुपार आणि दुपारी एकदम सगळे कामं आवरून आम्ही एकदम निवांत बसलो. कामं तसे आम्हाला भरपूर आहेत, पण आज तुमची इच्छा पूर्ण करते मम्मी आणि मम्मीचं पण तिकडे काम चालू आहे. तर पॅटर्नला आजपासून आपण सुरुवात करतोय. तर पॅटर्नचे जे पेपर आहेत ते वरती पडलेत माळ्यावरती आणि मी चाललोय आणायला. तरी माझी बहीण नाही बसली बाजूला, हिचा ही पण मला सपोर्ट करणार आहे आता. तर मी जाऊन पेपर घेऊन येतो, तुम्हाला दाखवतो वरती कसे पेपर आहेत ते. तर किचन मध्ये बघा काय करते काय माहिती.
पाणी पिते.
हा पी पाणी. तर मी आता वरती आलेलो आहे आणि कूलर काल काढून ठेवला होता, आता याला झाकून ठेवावे लागेल. काल जास्तच गरम होत होता आणि आम्ही वरती आलो होतो. हा खिडक्या उघड्याच ठेवल्या होत्या, रात्रभर उघडच होते वाटतं.
तुम्ही काय
काल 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 चुकून राहिले,
आवाज शिरले तर मग पत्रे
उलट हवा येते गार. तर हे पेपर बघा इकडे आहेत जे आपले पॅटर्न साठी आहेत. तर पेपर वगैरे सगळं मी खाली घेऊन आलोय आता.
ते पार्सल
ते राहून दे, ते पेपर काढ पहिलेच
आणायची आपण इथं वजन ठेवायला.
बाहेर काढ.
हा, फाटते.
बघते तुला.
तर तुम्ही बघू शकता इकडं बरंच यांचं काम झालंय आणि निवांत इकडं असे आराम करतायत. तर काय सांगू तुम्हाला, कंबर काय सगळं काय सांगावं तुम्हाला.
निवांत नाहीये, कंबर गळालं रे माझं. आता वय झालं माझं, माझं वय झालं.
इकडे आता एनर्जी ड्रिंक आणले, आपली लिंबू सरबत चाललंय, रसनाचं काम चाललंय. बघूला घेऊन आलोय, त्यांना इथे पाच येतो आता. इकडे बॉटल थंड पाण्याची, उन्हाळा आहे, मजा आहे.
हाय सगळ्यांना, कारण गरमी आहे आणि आता माझं वय झालंय ना, त्याच्यामुळे आता कंबर दम नाही मारत माझं, त्याच्यामुळे थोडी झोपत उठत काम करते.
तर सगळ्यांनी पॅटर्न साठी आपल्याला व्हॉट्सअप वरती नंबर वरती मेसेज पाठवा, कोणाला काय पाहिजे ते सांगून ठेवा. थोडा टाइम लागेल पण सगळ्याला टाइम टू टाइम मिळेल अशी आशा बाळगतो.
मिळेल आता, सुरुवात झाली आहे, सुरुवात. होय. हे बघ, ऍड्रेस पत्ते सगळे लिहून काढले तर ज्यांना ज्यांना पाठवायचं त्यांचा ऍड्रेस पत्ते सगळं लिहून.
तर तर ऍड्रेस पत्ते वगैरे सगळं लिहून झालेले आज बऱ्यापैकी दोन तीन पानं भरलेले आहेत. तसेच तुम्ही बघू शकता इकडे वहीमध्ये लेखनपट्टी झालेली आहे. तर आपल्या बहिणीने सपोर्ट केला आपल्याला लिहायसाठी, तर खूप खूप धन्यवाद. आणि तर आता एक पाच मिनिटासाठी मी थोडासा चिल सरबत बनवतो जरा. हे घ्या, येऊन ते मला दाखवा,
हा, तिला दाख. हे बघा.
मला दाखवा.
तर आपला फायनली इकडे झालेला आहे बघा सरबत मस्तपैकी. सरबत म्हणजे काय, आता लिंब आहेत आपल्याकडे, पण आणलं होतं, एक पुडी होती आपल्याकडं, तर रस नाही म्हणलं प्यावा जरा, कसा लागतोय जरा उन्हाचा, बघू दे आता कसा लागतोय.
लय ऊन पडलंय, सगळ्यांनी काळजी घ्या.
हम्म, लय ऊन पडलंय. कस काय मग?
मस्त.
नथीनी मारली मिठी.
अगं, यांनी केलंय सगळं लिंबू पाणी आणि स्वतःच पितोय आणि म्हणतोय ना तिने मारली मिठी.
एकटाच की एकटाच की
घ्या
thank you.
अगं बाय बाय, बहिणीने दिलं बाय.
घ्या घ्या, पिऊन बघा, पिऊन बघा, पिऊन बघा.
माऊला पण दिले घे.
मला मला स्टीलचा ग्लास. तर सगळ्यांनी या.
हाय मस्त.
काय केलंय, रसना का काय? हा रसना.
प्यायच्या आधीच सांगायचं का?
हा, तर सगळ्यांनी रसना प्यायला या. आणि खूप ऊन पडलंय, गरमी आहे जास्त, तर त्याच्यामुळे थकवा वगैरे येतोय. पाणी जास्त प्या आणि लिंबू पाणी वगैरे असं काहीतरी प्या जरा लिक्विड, म्हणजे आपल्या शरीरात जरा ताकद राहील. कारण आमची तर अवस्था बघा, काम डे नाईट काम केलेले असं होतं.
तुम्ही आधी सरबत प्या.
हा
हम्म?
नाही, मला कमेंट आली, मला एका ताईंनी कमेंट केली की ताई तुमचा चेहरा थकल्यासारखा वाटतोय. तर खरंच माझा अवतारच चेंज झालाय, खरंच मी थकले, काम थकले काम करून करून. तर आता पण बघा इकडे सगळं कामच चालू आहे, पण थोडं कंबर गळाली म्हणून झोपले होते पाच दहा मिनिटं, असंच लोळत होते. तर सगळ्यांचे ऍड्रेस पत्ते लिहून काढले तर. आणि पेपर कटिंगची तयारी आहे, ज्या ज्या ताईंना paper cutting पाहिजे त्यांना आता मिळणार आहे paper cutting. आणि तुम्हाला अजून कोणाला paper cutting पाहिजे तर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तिकडे तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी तिकडे ऑर्डर करा व्हॉट्सअपला. म्हणजे काही ताई येतात त्या कमेंट करतात की ताई आम्हाला पॅटर्न पाहिजे तर पण कुठं ऑर्डर करायचं, कसं मागवायचे, तर ते टेन्शन घेऊ नका. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नंबरवरती हाय पाठवा किंवा कॉल करा जर तुम्हाला पॅटर्न पाहिजे तर. आणि तुम्हाला तुम्ही किती काही ताई असं पण म्हणतात की ताई आम्ही खेडेगावात राहतो मग तिकडे पॅटर्न येतील का, तर ज्या ताई खेडेगावामध्ये राहतात त्यांना पोस्टाने पाठवू, ज्या ताई सिटीमध्ये राहतात त्यांना आम्ही कुरिअरने पाठवू. टेन्शन घेऊ नका, ज्यांना पाहिजे त्यांनी मागवा, फोन करा किंवा मग व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि एक हात जोडून विनंती आहे की मला काम खूप असतं, त्याच्यामुळे विनाकारण कोणी कॉल करू नका की मोबाईल नंबर दिसलाय आणि मग चला आपण कॉल करूया, ताईशी गप्पा मारूया, तर असं कोणी काही करू नका. हा, जरी एखाद्या ताईला इच्छा असती बोलायची, मी समजू शकते, तर त्यांनी कॉल जर केला तर मोजकं थोडंसंच बोला, एवढंच म्हणून मी, कारण मला समोरून असं म्हणता येत नाही की ताई तुम्ही आता बास करा मी कामात आहे. तर तुम्ही स्वतःहूनच समजून घ्या, कारण ज्या ताई टेलर काम करतात त्यांना माहिती आहे कशी धावपळ असती, घरातलं काम, टेलरिंग काम, सगळ्या गोष्टी. तर जरा थोडं समजून घ्या तुमच्या ताईला. आणि आपले व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, मध्ये स्किप करत नका जाऊ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब.